स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार मीठ अनेक समस्यांचे निराकरण करू शकते. आर्थिक संकटे टाळण्यासाठी समुद्री मीठ व लवंग वापरा. मानसिक ताण कमी करण्यासाठी मीठ मिठाच्या पाण्याने आंघोळ करा. वास्तुदोष दूर करण्यासाठी बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवा. हे उपाय सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. आपण रोजच्या जेवणात मिठाचा वापर करतो. जेवणाची चव वाढवण्यासोबतच ते आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की मीठ केवळ जेवणाची चवच वाढवत नाही, तर ज्योतिषशास्त्रानुसारही त्याचे अनेक उपयोग आहेत. मिठाचे ज्योतिषशास्त्रातील महत्त्व. ज्योतिषशास्त्रात मिठाला विशेष महत्त्व आहे. मिठात काही गोष्टी मिसळून जीवनातील अनेक समस्या सोडवता येतात. लहान मुलांना दृष्ट लागू नये यासाठीही मीठ वापरले जाते. ज्योतिषी डॉक्टर अरविंद पाचोरी यांच्याकडून जाणून घेऊया मिठाच्या ज्योतिषीय उपायांविषयी, जे तुमच्या अनेक समस्यांवर तोडगा काढू शकतात. आर्थिक अडचणींवर उपाय. जर तुम्ही खूप मेहनत करूनही आर्थिक अडचणींचा सामना करत असाल, घरात पैसा येत असेल पण टिकत नसेल, तर मिठाचा एक छोटासा उपाय करू शकता. एका काचेच्या बरणीत समुद्री मीठ भरून त्यात एक दोन लवंगा टाका. या उपायाने आर्थिक अडचणी दूर होऊ शकतात. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो, ज्यामुळे समृद्धी येते. मानसिक तणावापासून मुक्ती. जर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचा ताण येत असेल, कशामुळेही मानसिक तणाव येत असेल, तर रोज पाण्यात थोडे समुद्री मीठ मिसळून त्या पाण्याने स्नान करा. काही दिवस सतत हा उपाय केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल आणि तणाव कमी होईल. कार्यात यश. जर तुम्हाला तुमच्या कामात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल आणि त्यामुळे तुम्हाला तणाव किंवा दबाव जाणवत असेल, तर अशा स्थितीत मिठाचे सेवन कमी करण्याचा सल्ला दिला जातो. असे केल्याने तुमची मानसिक स्थिती सुधारेल आणि कामातही यश मिळेल. निरोगी आरोग्य. जर तुम्हाला आरोग्यसंबंधित समस्यांपासून मुक्ती हवी असेल तर आजारी व्यक्तीच्या डोळ्याजवळ काचेच्या भांड्यात मूठभर मीठ ठेवा. त्यानंतर रोज हे मीठ बदला आणि वापरलेले मीठ नदीत किंवा नाल्यात फेकून द्या. हा उपाय सतत केल्याने फायदा दिसून येतो. वास्तुशास्त्रानुसार उपाय. जर तुमचे स्नानगृह योग्य दिशेला नसेल आणि तुम्हाला वास्तुदोषाचा त्रास होत असेल तर तुम्ही स्नानगृहात काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवा आणि ते वेळोवेळी बदलत राहा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. पण जर तुमच्या कुंडलीत चंद्र कमजोर असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच हा उपाय तू करण्याचा सल्ला दिला जातो. श्रीमंत होण्यासाठी जादुई उपाय नाही. पैसा कमवायचा असेल तर आपल्याला मेहनत करावी लागते, योग्य शिक्षण घ्यावे लागते, कौशल्य विकसित करावे लागते आणि योग्य गुंतवणूक करावी लागते. मीठ आणि लवंग हे मसाले आहेत. ते आपल्या आरोग्यासाठी चांगले असू शकतात, पण ते आपल्याला श्रीमंत करू शकत नाहीत.
जर तुम्ही आर्थिक समस्यांमधून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असाल तर एखाद्या आर्थिक सल्लागाराशी संपर्क साधा. ते तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीचे विश्लेषण करण्यास आणि तुमच्यासाठी योग्य योजना कर तयार करण्यास मदत करू शकतात. बजेट तयार करा. तुमचे खर्च आणि उत्पन्न यांचे नियोजन करा. अनावश्यक खर्च कमी करा. तुमच्या गरजेच्या गोष्टींवरच खर्च करा. नवीन कौशल्य शिका. तुमच्या करिअरची वाढ होण्यासाठी नवीन कौशल्य शिका. अतिरिक्त उत्पन्न मिळवण्याचे मार्ग शोधा. पार्ट टाईम नोकरी करा किंवा तुमचे कौशल्य वापरून ऑनलाईन पैसे कमवा. याशिवाय तुम्ही या गोष्टींवरही विचार करू शकता. नकारात्मक विचारांना बाय बाय करा. सकारात्मक विचारांनी तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. धैर्य धरा. आर्थिक स्थिती सुधारायला वेळ लागू शकतो. मीठ आणि लवंग यांचे फायदे. मीठ आणि लवंग यांचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. ते अन्नाला चव देतात आणि अनेक औषधी गुणधर्मांनी युक्त आहेत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.